नगर तालुक्यातील 13 वर्ष व 14 वर्ष वय असलेल्या दोन अल्पवयीन मुली सोमवार 19 जानेवारीपासून घरातून निघून रात्रीच्या सुमारास वांबोरी घाटात पोहोचल्या. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब भिटे यांनी परिस्थितीचं गांभीर्य ओळखून सदर मुलींना आपल्या घरी घेऊन गेले. त्यानंतर पोलिसांच्या मदतीनं त्या मुलींना त्यांच्या आईवडिलांच्या स्वाधीन करण्यात आलं. दोन अल्पवयीन मुली सोमवार 19 जानेवारी 2025 रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास वांबोरी घाटातून घाबरलेल्या अवस्थेत पायी चालून घाट उतरत होत्या. त्यावेळी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब भिटे हे वांबोरीकडे आपल्या गाडीतून जात असताना त्यांना सदर मुली दिसल्या. त्यांनी सदर मुलींकडे चौकशी केली तेव्हा त्यांनी सांगितले की श्रीगोंदा तालुक्यातील एका आश्रम शाळेतून आलो आहो, असं सांगून उडवाउडवीची उत्तरं दिली. परंतु बाबासाहेब भिटे यांनी रात्रीची वेळ व परिस्थितीचं गांभीर्य ओळखून सदर मुलींची आस्थेनं चौकशी करून त्यांच्या बाबतीत 112 नंबरवर तसेच राहुरी येथील पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना फोन करून माहिती दिली. त्यानंतर त्यांनी सदर मुलींना त्यांच्या गाडीत बसून स्वतःच्या घरी घेऊन गेले. त्यांचे भिटे यांच्या पत्नी माजी उपसरपंच मंदाताई बाबासाहेब भिटे यांनी सदर मुलींचं आपुलकीनं स्वागत करत त्यांना प्रथम जेवू घातलं. राजकारणासह समाजकारणात भिटे परिवार कायम सक्रिय आहेत. त्यांनी केलेल्या महत्त्वपूर्ण कामगिरीचं नगर, राहुरी तालुक्यासह अहिल्यानगर जिल्ह्यात कौतुक होत आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस हवालदार वाल्मिक पारधी यांनी समक्ष जाऊन सदर मुलींची खात्री करून त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्या मनातील भीती काढून अधिक माहिती घेतली. तेव्हा त्यांनी त्यांची नावे व पत्ता सांगितला. त्यावरून राहुरी पोलीस स्टेशनने MIDC police Thane सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांच्याशी संपर्क साधून त्यांच्या नातेवाईकांना राहुरी पोलीस ठाण्यात बोलावून घेतलं आणि सदर मुलींना त्यांच्या आई आजोबा यांच्या ताब्यात दिलंय. सदर मुलींच्या बाबतीत बाबासाहेब भिटे व मंदाताई बाबासाहेब भिटे यांनी 112 नंबरवर प्रणालीवर तसेच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना संपर्क साधल्याने त्यांचे राहुरी पोलीस ठाण्याच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले. सदरची कार्यवाही पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, पोलीस हवालदार वाल्मिक पारधी, पोलीस शिपाई लक्ष्मण खेडकर यांनी केली आहे.
मूल नाती सकाळपासून हरवल्या होत्या. त्या वांबोरी रस्त्याने येत होत्या. भिटे साहेबांनी त्यांना पाहिलं, गाडीत घेतलं, त्यांना जेवण खाऊन केलं, दोन शाली दिल्या थंडी लागल म्हणून आणि त्यांना साहेबांकडे सुपूर्त केलं. साहेबांनी वांबोरीहून राहुरी पोलीस स्टेशनला आणलं आणि आमच्या ताब्यात दिलं. त्यामुळे मी खूप खूप धन्यवाद आहे सरांचा.